आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानांतर्गत वैभववाडीत महिला मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात पालकमंत्री नितेश राणेंनी लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं. काय म्हणाले मंत्री नितेश राणे, पाहूयात.
तर जसं तेरसे मॅडम मला सांगत होत्या की त्यांनी आता हल्लीमध्ये त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी बचत गटांच्या स्टॉल आणि एक्झिबिशन आमच्या कुडाळमध्ये दरवर्षीच आयोजित करतात, ह्याही वर्षी आयोजित केलं. त्यांनी संस्थेच्या माध्यमातून जो काही 3 का 4 दिवस ना किती दिवस, 3 दिवस आयोजित केला, जवळपास 80,000चा खर्च त्यांना आला. पण फक्त 3 दिवसामध्ये कोण मॅडम त्यांचा 10 लाखाचा उलाढाल झाला, 10 लाख फक्त 3 दिवसामध्ये. म्हणजे एवढी क्षमता तुम्ही बनवलेल्या सगळ्या प्रोडक्टमध्ये आहे, मालमध्ये आहे. फक्त जसं आपण नेहमी म्हणतो त्याला योग्य पद्धतीने बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा आपल्या सगळ्या जणांचा समोरचा प्रयत्न आहे आणि त्याचाच तोडगा काढण्याचं काम आता राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेजण करतो. माझी बहीण अदिती तटकरे ह्या मंत्रालयाची मंत्री म्हणून ते अतिशय सक्षम पद्धतीने काम करतायत. पण आता ह्या बाजारपेठ कसा मिळवून द्यायचा, तर उमेद मॉल, जसं आता उमेदचे स्टोअर तुम्ही तयार केले आहेत, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उमेद मॉल देण्याची संकल्पना ही आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मांडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, पूर्ण ऐकल्यावर टाळी मारा, जोरात मारा, मी तुम्हाला तुमच्या ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, पहिल्या उमेद मॉलची जेव्हा यादी तयार होईल तेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिल्या 5 क्रमांकावर टाकून मी तुम्हाला शब्द देतो, टाकून घे. कारण का शेवटी इथे आपल्याला द्यायलाच पाहिजे. आमच्या इथे महिलांची लोकसंख्या जास्त आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीचा लोकसभा मतदारसंघाकडे अगर आपण अभ्यास केला, ज्याचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत, तर 62% लोकसंख्या ही महिलांची आहे, 62%. एवढी मोठी संख्या महिलांची असल्यामुळे आपल्या इथे महिलांचे बाजारपेठाचं किंवा बचत गटाची उलाढाल मोठी असणार, त्याला प्रोत्साहन दिला पाहिजे. आपण जे काय गुंतवणूक आपण जे काय बँकेमध्ये टाकता त्याचे खरं म्हणलं तर रोलिंग किंवा उलाढाल ज्याला आपण म्हणतो ती कशी आपण वाढवू शकतो, त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं आपण पत्रकार मित्र जरा राईटमध्ये जा, त्यासाठी मला वाटतं आपल्या सगळ्या जणांचे प्रयत्न आणि त्या मार्गाने आपण सगळेजण झालं पाहिजे. हेच विविध प्रयत्न आता पुढची 4 वर्ष महायुतीचं सरकार म्हणून आणि केंद्र सरकार म्हणून हे आमच्या माध्यमातून होणार आहे. बाजारपेठ उपलब्ध एकदा झाल्या तर तुमची उलाढाल निश्चित पद्धतीने वाढेल. पण मी हेही सांगतो, मी तेरसे मॅडम आणि आमची चर्चा सुरू आहे की फक्त सिंधुदुर्ग ही बाजारपेठ नाही, पण तुमचे जे तुम्ही बनवलेले जे प्रोडक्ट आहेत, तुम्ही बनवलेला जो माल आहे तो बाहेरच्या बाजारपेठामध्ये कसा आपण घेऊन जाऊ शकतो. मग मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर, कारण का ह्या तुम्ही जे काय प्रोडक्ट जे बनवताय, जे लाडू असतील, चकल्या असतील, जे विविध प्रोडक्ट जे बनवताय, तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल या प्रोडक्टच्या बाहेर एवढी मागणी आहे की तुम्ही विचार करण्याच्या पलीकडे आहे. मी त्या दिवशी पण यांच्या कार्यक्रमाला उदाहरण दिलं, मी माझ्या मंत्रालयामध्ये कधी तुम्ही कॅबिनमध्ये आलात तर मी काय तिकडे आता मिठाई आणि ठेवत नाही. मी तुमच्या बचत गटातून बनवलेले जे काय प्रॉडक्ट आहेत, फरसाण आहेत, काय काय म्हणजे आपल्या त्या नारळाच्या वड्या बिड्या आहेत ना, ते माझ्या कॉन्फरन्स रूममध्ये ठेवलेले आहेत लोकांसाठी. मी तुम्हाला बोलतो किमान 10 ते 15 वेळे माझे प्लेट खाली होतात आणि परत परत भरायला लागतं. एवढे आलेले अधिकारी खातात पण आणि खिशात पण टाकून घेऊन जातात. एवढी मागणी तुमच्या प्रोडक्टची आहे. मला तर प्रत्येक जो काय बाहेरचा कुठला उत्तर भारतातला अधिकारी आला मला विचारतो, अरे नितेश हे क्या रखते हैं आप, कोई दूसरे मंत्री के पास मिलता नहीं है. मला हाँ, क्योंकि वो मंत्री कोकण से नहीं है ना, मैं कोकण से हूँ, इसलिए स्पेशलिटी है मेरा. म्हणजे विचार करा, एवढी मागणी या तुमच्या प्रोडक्टची आहे. फक्त मार्ग आम्हाला, दरवाजा आम्हाला उघडा करून द्यायचा, कारण का तुमचे क्वालिटी असो, पॅकिंग असो, एवढं पण मॅडम आमच्या इथे चांगलं आहे ना. फक्त दरवाजा उघडण्याचं काम या 5 वर्षामध्ये, ह्या 4 वर्षामध्ये आम्ही निश्चित पद्धतीने करू. हा शब्द तुम्हाला ह्या आत्मनिर्भर संमेलनाच्या निमित्ताने मी देतो. कारण का आम्हाला जास्त काय करायचं नाही, फक्त त्या लोकांपर्यंत तुमचे प्रोडक्ट पोहोचवले. आता बघा, मी मंत्रालयामध्ये ठेवायला लागलो, लगेच मला मागणी आली की साहेब हे जे काय तुम्ही ठेवता ना त्याचा जरा एकदा एक्झिबिशन तुमच्या मंत्रालयामध्ये ठेवा तरी. मग मी आणि तेरसे मॅडम आणि आता कुंड मॅडमशी पण मी बोललोय, येणाऱ्या एक महिन्याभरामध्ये आपण मंत्रालयाचा जे मुख्य जो काय आमचा हॉल आहे मध्ये, तिथे आपला सिंधुदुर्ग बचत गटाचा एक चांगला एक्झिबिशन आपण मंत्रालयामध्ये ठेवू आणि आदरणीय मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाला मी तिथे आणून दाखवतो तुम्हाला, जेणेकरून जेवढं जास्त आपला प्रोडक्ट बाहेर जाईल तेवढंच जास्त तुमची मागणी वाढेल, तुम्हाला काम मिळेल आणि आपली आर्थिक उलाढाल त्या निमित्ताने वाढेल. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.